हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त सुरुवात होऊन आता झालाय सायंकाळचा टाइम, चहा ठेवलाय. तर म्हटले बरेच दिवस झाले ब्लॉग तुमच्यासोबत कुठलाही शेअर केलेला नाही. मागच्या वेळेस मी म्हटले होते कमीत कमी दिवसाआड तरी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करेल, पण आता जवळजवळ 10 दिवस झाले पुन्हा कुठला ब्लॉग शेअर केला ना कुठला शॉर्ट व्हिडिओ. तेव्हा म्हटले चला छोटासा का होईना तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. आणि त्यातल्या त्यात <clears throat> आज आहे आठवडे बाजार. खोकला पण येतोय, मध्ये मध्ये तब्येत पण खराब आहे. तर आठवडे बाजार आहे म्हटले भाजीसुद्धा आणायची आहे. आणि 2 आठवडे झाले भाजी आणायला <coughs> गेले नव्हती ना, तर त्याच्यामुळं घरामध्ये अक्षरशः एक मिरचीसुद्धा राहिलेली नाही. त्यामुळे आज जाणंच आहे. तर पहिले आता चहा ठेवते आणि त्याच्यानंतर मग निघते.
शुक्रवारच्या दिवशी आमची खूप जास्त गडबड असते, पण आता इथे 5 वाजले होते. म्हटले पहिला चहा देते सर्वांना आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटमध्ये जाते. तर मी म्हटली होती की रेग्युलर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल ॲटलिस्ट दिवसाआड तरी, पण काही रिझनमुळे नाही करू शकले, काही प्रॉब्लेम्स चालू होते, तर त्याच्यासाठी आता ते तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. आणि कधी वेळ आली तर नक्की करेल. इतकी आयुष्यामध्ये पागल लोकं असतात ना, त्यामुळे खूप जास्त त्रास भोगावा लागतो.
तर आता सर्वांना चहा दिला आणि म्हटले चला भाजीला जाण्या अगोदर तर लिंबू भेटतात ते का बघावे, कारण <coughs> लिंबू आणायला नको. बऱ्यापैकी लिंबू आलेले आहेत घरामध्ये काढून ठेवलेत, पण त्या अगोदर अजून आहेत का बघावं. आता पुन्हा लिंबाच्या झाडाला फुलं लागले ते म्हणजे <coughs> अजून लिंबू येणार आहेत. एक मिनिट पाहते जरा डोकून वाकून कुठं आहे का. माझ्या सासूबाई शोधून शोधून ठेवतात कुठं लिंबू असेल तर. माझ्या डोळे पुढे असेल तरी दिसणार नाही मला. आले का लिंबू? पाहते तो.
मस्त असा सूर्य मावळतीचा टाइम झाला होता. आता ऊन बऱ्यापैकी उतरलं होतं. आता उन्हाचा चांगला चटका लागायला लागलाय, त्याच्यामुळे ऊन उतरायची वाट पाहत होते. आणि आता मी आणि माझ्या बारक्या सासूबाई आम्ही निघालो होतो आठवडे बाजाराची भाजी आणण्यासाठी. आणि म्हटलो की आमची गाडी घरी नव्हती <coughs> ॲक्टिवा, तर त्याच्यामुळे असा विचार केला जात असताना मयुरीची घेऊ आणि त्यानंतर जाऊ, कारण येताना इतकं जास्त जड होतं ना की चाललं सुद्धा जात नाही.
मी चाललोय भाजीला, टायमिंग झालाय, वाजले 5:30. दोघींनी पण भल्या मोठ्या पिशव्या घेतल्यात. आता बघू भाजी कशी आहे काय.
इथे मयुरी जॉबवरती होती, ती गाडी घेऊन येते. तर म्हटलो ते मार्केटला घेऊन गेले होते, ते येणार त्याच्यानंतर आम्ही घेऊन जाणार, त्यामध्ये आमचा खूप जास्त टाईम जाईल आणि मग संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाकाला सुद्धा लेट होतं. तर त्याच्यासाठी हिची गाडी घेतली आणि मग गाडीसाठी निघालो होतो. तर मग असे म्हटले की आयुष्यामध्ये काही लोक इतकी बावळट असतात ना, विनाकारण आपलं जे चांगलं चाललेलं आयुष्य होतं ना, तर त्यांच्यामुळं डिस्टर्ब होऊन जातं. तर तसंच माझ्यासोबत काहीसं झालं होतं आणि त्याचा खूप जास्त त्रास तर झाला पण ठीक आहे, कुठलाही त्रास जास्त करून घ्यायचा नाही. तेवढं तडजोडीने आपण सुद्धा त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी ठेवायची. मी तर ह्या मताची आहे, त्यामुळं आपण त्रास करून घ्यायचा नाही. तर त्याच्यासाठी तर चला त्या विषयाकडे न जाता आता भाजीला जाऊया. तर मी म्हटलेली जेव्हा लास्ट टाईम व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या की माझं काम किंवा मी सर्व गोष्टी कशा मॅनेज करते. तर त्यातल्या त्यात हा शुक्रवारचा बाजार आहे ना खूप जास्त गडबडीचा आणि गोंधळाचा असतो. आणि जसं की मी म्हटले होते की घरामधल्या काही गोष्टी मला भागवाव्या लागतात, तर त्याच्यामध्ये ना ही आठवड्याची भाजी जी आहे तर त्याचासुद्धा कॉन्टॅक्ट माझ्याकडचा आहे, म्हणजे मलाच आणावी लागते.
आठवडे बाजारामध्ये पोचलोय, गाडी लावायचाच मोठा टेन्शन येतोय. होईल का इथं? चला,
चावी
रस्त्याच्या कडेला वाटत नाहीये ना?
नाही का, बरोबर आहे साईडला.
हा चला, तर आता भाजी घेतो. मोबाईल बाजूला ठेवून देते कारण मोबाईलमध्ये खूप अवघड जातं.
ह्या टाईमला ना बऱ्यापैकी गर्दी असते, कारण बहुतेक जण ऊन उतरल्यानंतर भाजीसाठी येतात. तरी पण आम्ही लवकर जाण्याचा प्रयत्न केला तो म्हटलं खूप जास्त संध्याकाळ नको, कारण अंधार पडला की भाजी घ्यायला होत नाही, मग व्यवस्थित भाजी आणली जात नाही. तर त्याच्यासाठी तर आता पहिलं एक एक ठिकाणी म्हटलो भाजी विचारू आणि त्यानंतर येत असताना घेत जाऊ. कारण ना सकाळ पहिलंच जर कांदे बटाटे घेतले ना तर पिशवी घेऊन फिरायला इतका जास्त त्रास होतो ना, तर तसंच माझं झालं होतं. यावेळेस तर इतकी जास्त जड झाली होती ना, तर पुढे जाऊन सांगते की ती भाजी कशी आणली. अक्षरशः गाडी लावली होती तिथपर्यंत आणायला सुद्धा माझी चांगलीच हालत खराब झाली असती.
फ्लावर कसं आहे? कितीला आहे शेपू बोलले?
30ला 2, 20ला 1. बघू बरं, अर्धा किलोचा आहे.
टोमॅटो कसे आहेत मावशी?
टमाटो 30 रुपये किलो, 50ला 2 किलो.
50ला 2 किलो. बघायचं अजून.
इथे सर्व भाज्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मोबाईल मात्र ठेवून दिला भाजी फिरसपर्यंत, कारण इतकं चोरीचं प्रमाण वाढलंय ना. कारण आमचे जे रेंटेड लोकं राहतात त्यांच्याच 1-2 जणांचे फ्रायडे मार्केटमध्ये मोबाईल गेलेले, त्यामुळे मोबाईल नेला ना आणि त्यातल्या त्यात जो माझा शूटचा मोबाईल आहे तो नेला ना तर मला खूप जास्त रिस्क वाटते, म्हणून मी मोबाईल बॅगमध्ये ठेवला आणि त्यानंतर भाजी घेतली.
आता आली आहे घरी. टायमिंग झालाय, वाजलेत करेक्ट 7 वाजलेत. 5 वाजता गेले होते, किती नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी टाइम गेला. आरवी तर भाजी आणली आहे, दिसती का भाजी आणली आहे. इतकी जास्त जड झालती ना. 2.5 किलो कांदे घेतले, 2.5 किलो बटाटे घेतले, त्याच्यामध्ये आरवी मी बोलतीये, त्यामध्ये फ्लावर आणि कोबी. तर तुम्ही विचार करू शकता वजन किती झालं होतं. हात तुटून पडायला लागला होता, पण मी काही हातात घेतली नाही. माझ्या ज्या सासूबाई होत्या तर त्यांनी डोक्यावरती गाठोडं करून बांधलं आणि त्याच्यानंतर भाजी घरी आली. तर आता स्वयंपाक करायला घ्यायचा आहे, पण तुला घेणारच नाही मी.
आता म्हटलं इथं फ्रेश व्हावं, तर छान असं थंड पाण्याने तोंड धुतलं. इतकं रिलॅक्स फील होत होतं ना, 2 तास कसे गेले समजलं सुद्धा नाही. तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी लेट झालं होतं. आता म्हटलं चला पुढचा स्वयंपाकाला लागावं. बऱ्यापैकी अंदाज झालेला आहे, दिसत असेल. 7 वाजले होते आणि तिथून पुढं आणि चालून चालून इतके पायाचे बटाटे पडल्यासारखं झालं होतं ना की खूप जास्त पायसुद्धा पेन करता भाजी घेऊन आल्यानंतर. पण आता चला चालायचं एक दिवस तेवढा आठवड्यातला द्यावाच लागतो. तर इथं मी आता म्हटले चला पिशवी आतमध्ये आणू. झाला असा गोंधळ की ना माझे टोमॅटो गेले होते खाली आणि बटाटे वरती राहिले होते. आता इथे त्यांची माझी बडबड चालली होती. आता सांगते ती कशासाठी, कारण एवढी भाजी घेऊन आले तरी ते म्हटले की नॉनव्हेज घेऊन येतो म्हणून. आणि बरेच दिवस झाले म्हणलं तर तसं नाहीच आणलेलं, जवळजवळ 1-2 आठवडे. तर आता मला पण नाही म्हणता येणार, पण शेवटी म्हटले चला या घेऊन. तर असं सुद्धा होतं कधी कधी की इतकं भाजी आणून सुद्धा प्रश्न असतो की काय करावं आणि वेगळीच फरमाईश असते. आणि नॉनव्हेज जरी आणलं तरी बाकीचे कोणी खात नाही, ते एकटेच खातात. तर दुपारी पाहुणे आले होते, ते ग्लास वगैरे ठेवायची होती, सरबत दिलेली ती ठेवून दिली. आणि आता इथे पहिला भात करण्यासाठी घेतला होता. तर असं माझं शुक्रवारचं सायंकाळचं रुटीन असतं की खूप <coughs> कंटाळा येतो स्वयंपाक करायचा आल्यानंतर, पण आता काय करणार, त्याच्यासाठी करावाच लागतो. तर आता इथे पहिला कुकर लावायला घेतला होता. त्याच्यानंतर मग पुढच्या स्वयंपाकाची चपाती वगैरे करण्यासाठी पीठ वगैरे मळून घेतलं. पण त्या अगोदर पहिली म्हटले ही भाजी काढून ठेवावी, नाही तर टमाट्यांची पूर्णपणे चटणी होऊन जायची.
आता एवढी भाजी आणली आहे तरी पण काय भाजी करावी हाच प्रश्न. तर नॉनव्हेजवाल्यांनी सांगितलंय नॉनव्हेज बनवायचं. तर इथं ॲपल आणले ते आणि गोंधळ असं झालाय, बटाटे कांदे वरती आले, टोमॅटो गेलेत खाली. तर तेच टेन्शन आले. पहिले टोमॅटोच घेतले होते तर त्याच्यावरचं वजन काढते म्हटले, सगळ्या टोमॅटोंची वाट लागणार. हे बघा फ्लावर गड्डा, मेथी पण होती माझी. एवढी भाजी आणली तरी तोच प्रश्न आहे की पुन्हा पुन्हा बघावं लागतंय की काय करावं काय नाही, कारण की यातली कोणतीच भाजी अशी नाही की मी मन लावून खाईल. आणि फ्रीजमध्ये भाजी भरून ठेवायला आता इकडचं फ्रीज इकडे शिफ्ट करायचं, जवळजवळ महिना 2 महिने झाले हे फ्रीज चालू आहे, बरेच दिवस जवळजवळ 7-8 महिने बंद होतं, म्हणून म्हटलं थोडे दिवस ते चालू करावं. पण ह्यामध्ये कसं सामान व्यवस्थित बसतं, त्यामुळे आता भाजी इकडे शिफ्ट करायची आहे. तर पहिलं आता स्वयंपाक करते आणि त्यानंतर मग भाजीचं बघते. तर टोमॅटोचं टेन्शन आलंय माझ्या.
स्वयंपाक होईपर्यंत भाजी खाली ओतून घेतली. बघा बऱ्यापैकी भाजी आणली होती. ह्यावेळेस माझी भाजी खूप जास्त झाली होती, म्हणजे नेहमी आणते तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे गेले होते यावेळेस आठवड्याच्या भाजीला, कारण आमचे सगळेजण घरी असतात, म्हणजे कोणी बाहेर जात नाही, त्यामुळे दोन्ही तिन्ही टाईम भाजी हा प्रकार लागतो. पातळ भाजी लागते, कालवण लागतं, सर्व लागतंच. तर त्याच्यासाठी भाजी बऱ्यापैकी यावेळेस घेऊन आले होते. आणि <clears throat> आता म्हटले ते टोमॅटो व्यवस्थित आहेत का, तर टोमॅटो व्यवस्थित होते, काही खराब वगैरे झाले नव्हते, तर कुठेतरी बरं वाटलं.
हे शेंगांचे प्रकार राहिले तर ह्याचा एक शॉर्टकट बरा असतो. त्या वेगवेगळ्या पिशवी घेऊन जातात सगळ्या भाज्यांना, मिरच्यांना वेगळं, 2-3 बारीक बारीक, त्याच्यामुळे आल्यानंतर ते काम वाचतं. आता पुढच्या आठवड्यात मी तसंच करून जाणार आहे, म्हणजे त्यांचं आल्यानंतर काम सोपं पडतं ना, डायरेक्टली भरजी भरून ठेवायला. मी प्रत्येक आठवड्याला ठरवते.
अशी पिशवी देत नाही का खाच्यावाली पिशवी?
खाच्यावाली पिशवी कुठून आणणार,
येते का अशी?
खाच्या वेळी पिशवी नाही, पण त्या काय करतात, जे आपल्या छोट्या पिशव्या असतात ना प्लास्टिकच्या, तर त्या प्रत्येक मिरची वेगळ्यामध्ये, वाटाणे वेगळ्यामध्ये, शेंगा वेगळ्यामध्ये, मग ते निवडायला जरा मेहनत कमी लागते, ते बरं पडतं. नेक्स्ट टाइम मी पण तेच करणार आहे.
मी ते माझ्या सासूबाईंनी ज्या पद्धतीने पिशव्या आणल्या होत्या ना, त्या पद्धतीने सांगत होतो. काय होतं, बारीक बारीक शेंगा, मिरच्या, वाटाण्यांच्या शेंगा हे सर्व निवडायला ना खूप जास्त म्हणजे त्रास होतो आणि एक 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 काढत बसायला लागतं. त्याच्यामध्ये कांद्याचे टरफलं सुद्धा मिक्स होतात. तर नेक्स्ट टाइमपासून मी सुद्धा असंच करणार असा विचार केला. आणि आता त्याच्यानंतर आता इथे घेतल्या होत्या चपात्या करायला आणि जे नॉनव्हेज आणले होते ना, तर त्यांच्यासोबत चाललं होतं माझं डिस्कशन. मला खरंच प्रश्न पडतो की बाबा असे प्रश्न कसं विचारू शकतो माणूस काही आणायला गेल्यानंतर. आता पुढे जाऊन तुम्हाला सांगेल. आणि त्याच्यावरती मी त्यांना प्रश्न सुद्धा केला, तुम्ही मला का विचारत असता जेव्हा नॉनव्हेज आणायला जाता तेव्हा. आता जे माझ्या पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे की मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, मला माळ आहे, पण मी नॉनव्हेज सर्व बनवते.
तर आता चपात्या झाल्यात, त्यानंतर इथे मच्छी सुद्धा आणले ते. तुम्ही प्रत्येक वेळी फिश आणायला गेल्यानंतर मला का फोन करता तिथून?
काटेरी कोणता बांगडा होता?
सुरमई घेऊ का बांगडा घेऊ का पापलेट घेऊ?
असंच.
एकतर मी खाणारे नसते. त्याच्यानंतर मटण आणाय पाठवलं का मटण आणू का चिकन आणू,
करण्यावरती डिपेंड आहे.
करण्यावरती डिपेंड थोडं आहे ना. मी मटण खात ना चिकन खात ना सुरमई खात ना पापलेट खात ना बांगडा खात. ते तुम्ही ठरवून डिसाईड करून आणा. बनवते हीच किती मोठी गोष्ट आहे आणि त्यात पण मला विचारता, मला प्रश्न पडतो की मला काय विचारता. ते मी काय सांगणार की तुम्ही काय खाणार आणि काय आणणार. तर आता पहिलं मी व्हेज करून घेते आणि त्यानंतर ह्याला हात लावते.
पाणी टाक ना तुझ्या दोन ते
मग ते पूर्ण हाताला वास राहतो, मग ते व्हेज खायला पण इच्छा होत नाही मला.
मॅरिनेट करून अरे चांगलं असं टाकून
नाही, वास येतो हाताचा सगळा. पहिले मी भाजी करून घेते माझी, मग आताच वास यायला लागलाय थोडा थोडा.
पाणी टाक त्याच्यात आणि हात नको वास घेऊ. पातेल्यात पाणी टाकून ते हे कर, फक्त पाणी टाक.
मला इतकी किळस येते ना जेवणा अगोदर हे काय, मला तर जेवण पण जात नाही मग ते केल्यानंतर.
तर त्यांनी जे फिश आणले होते म्हटले चला ते काढून घ्यावे. तर तुम्हाला समजलं असेल की मी कशाबद्दल बोलत होते. नॉनस्टॉप मला केला जाणारा प्रश्न की मी कोणतं मच्छी आणू किंवा कोणतं चिकन आणू की मटण आणू. आता तुम्ही सांगा, ज्या माणसाला टेस्ट माहीत नाही, काय माहीत नाही, ते काय सांगणार कोणतं आणू. तर आता इथे सुरमई आणली होती, ती पहिली स्वच्छ धुतली आणि त्यानंतर मॅग्नेट करायला घेतली होती. धुतलेली व्हिडिओ घेतली नाही. तर आता पहिले इथे लिंबू पिळला आणि त्याच्यानंतर मॅग्नेटसाठी जे काही साहित्य लागतं तर म्हटले ते पहिलं मॅग्नेट करायसाठी ठेवून देते. तर असं होतं, म्हणजे मलाच प्रश्न पडतो. मी म्हटले ना की आज नॉनव्हेज आणायचं का, म्हणतात काय करू, आणू की काय करू. आता जर तुम्हाला खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही आणा ना.
बनवून द्यायचं माझं काम आहे. तर मला खरंच अजून या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं नाही आणि प्रत्येक वेळी न चुकता हा मला प्रश्न विचारला जातो की काय आणू. आता खाणारे तुम्ही, तुमची खाण्याची काय इच्छा आहे, कोणत्या फिशची काय चव आहे हे तुम्हाला माहीत असेल. चिकनची चव चांगली असते की मटनची चव चांगली असते ते तुम्हाला माहीत असेल, ते मी कसं सांगणार.
फिश मसाल्यासाठी जे कोटिंग लागते ते तयार केलंय. त्यामध्ये रवा, लाल तिखट, कांदा लसूण आणि लकीचा फिश मसाला. तर आता 10-15 मिनिट झालेत मॅग्नेट केलेलं. आता फिश फ्राय करून घेते. <coughs> या खोकल्याने एक वैतागल्यासारखं झाले मला, इरिटेशन्स व्हायला लागले ते, असं वाटते बोलायला पण नको. तर आता हे व्यवस्थित फ्राय करून घेते, म्हणजे नंतर भांडी घासते म्हणजे हाताचा सर्व स्मेल निघून जाईल. हे बघा झालं, तवा चांगला गरम झालाय.
आता इथे लास्ट आलं होतं मच्छी फ्राय करण्यावरती. तर तवा मस्त गरम झालेला होता, म्हटलं आता फिश फ्राय करून घेते. त्याच्यानंतर मग जेवणासाठी सर्व रेडी होतं. तर जवळजवळ स्वयंपाक व्हायला मला 9 वाजले आणि कितीही पटकन आवरायचं म्हटलं तर आजच्या दिवशी मला हाच एवढाच टाईम होतो. तर सर्व मच्छी व्यवस्थित आणि ते एकटेच खायला असल्यामुळं भरपूर होतात एवढा. आता आरवी त्यांच्या याने खाल्लं तर खाती. तर नॉनव्हेजमध्ये सुद्धा आमच्या बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या चॉईस आहे, तर त्याच्यासाठी तर इथं व्यवस्थित मला जसं जमतं त्या पद्धतीने मी फिश फ्राय करून घेतलं. मला काही त्यातलं तिखट मीठ हे काही समजत नाही. जेव्हा मी नॉनव्हेज चिकन वगैरे शिजायला टाकते किंवा मटण ठेवते तर मला सारखं विचारावं लागतं की बघा शिजले का, मला त्याचा अंदाज लागत नाही शिजलं की नाही.
तर आता माझे मच्छी झाले ते, त्याच्यानंतर माझी ओला राजमा असतो ना, तर त्याची रस्सा भाजी केली आहे, ती पण तयार झाली आहे. आता स्मेल येतोय हाताचा मच्छीचा खूप जास्त. तर मग भांडी घासते आणि त्यानंतर थोडंसं जेवायला मी प्रिपेअर होते. पण तरी पण एवढं काय असं मनापासून जेवणाची इच्छा होत नाही, थोडंसं केळसवानच वाटतं, पण तरी पण केलेत. आता इथे बघा व्यवस्थित कडक करून घेते ते. आरवीचा बाहेर चाललाय अभ्यास, भाजी बऱ्यापैकी निवडून झाली आहे, ती फ्रीजमध्ये सेट करायची आहे. तर अशी थोडीफार दोन तीन कामं बाकी आहे. तर असं माझं शुक्रवारच्या दिवशी ना संध्याकाळचा खूप जास्त गोंधळ चालतो, म्हणजे स्वयंपाक, त्यानंतर भाजी, आणि दुपारचं उन्हाचं जायचं म्हटलं ना, मध्ये एक दोन वेळा जाऊन पाहिलं पण तेवढे भाजीवाले पण नव्हते आणि त्यातल्या त्यात खूप जास्त महाग येतात. झालं, वाव, आरवीनी होमवर्क कंप्लीट केलं, वाव.
हे सगळ्यांना वाटेल मी मोठी आहे.
अच्छा, सर्वांना वाटन आरवी, बघा आरवी किती मोठी झाली आहे आता. आरवी जवळजवळ मम्माच्या एवढी झाली आहे. आणि आरवीने बघा इथे होमवर्क केला आहे. आता आरवीची हँडरायटिंग पण छान छान व्हायला लागली आहे ना आरवी. वाव, आरवीच्या टीचरने आरवीला स्टार पण दिलाय, सांगितलं सर्वांना.
स्टार नाही हो, हे होमवर्क.
अच्छा, होमवर्क. मग स्टार पण दिलेला होता ना त्या दिवशी? तू मामाला बोलली, मामा स्टार.
जेवणा अगोदर जी भांडी झाली होती म्हटले ती पहिले आता घासून घेते, म्हणजे मी जेवणासाठी तयार होईल. म्हणजे माझं जरा जेवायला इच्छा होती, नाहीतर मग तसं तर मला जेवण जात नाही. आता सर्वांनाच माहिती आहे की मच्छीला वास जास्त असतो, तर त्याच्यासाठी. आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ पुढं कंटिन्यू केली नाही, कारण लाईटच गेली आणि डायरेक्टली सकाळी व्हिडिओ शूट करायला घेतली, कारण सगळीकडे अंधार अंधार झाला. माहीत नाही कशामुळे अचानक लाईट गेली, काहीतरी टेक्निकल इश्यू आले की लाईट जाते. तर त्याच्यासाठी वायरिंग वगैरे कुठं हलले किंवा तुटले तर त्यामुळं. तर मग माझी जी कामं होती ना तशीच पेंडिंग राहिली. पुढची जेवण केलं आणि डायरेक्ट झोपून घेतलं.